Welcome to our channel. आज मी तुम्हाला इथे बघा छानशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर मसूर डाळ असेल, टोमॅटो असेल तर ही छानशी रेसिपी तुम्ही करू शकता. तर ही रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी साधी सोपीच आहे, घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यातच केलेली आहे. तर ह्या मसूरच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही तूर डाळ वापरू शकता, मूग डाळ वापरू शकता, पण मी इथे ही रेसिपी आज मसूर डाळ वापरून करत आहे. तर इथे मी मसूर डाळ छान धुवून घेतलेली आहे दोनदा आणि कुकर तापायला ठेवलेला आहे आणि यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान पद्धतीने तापल्यावरती इथे मी मोहरी घालून घेणार आहे फोडणीसाठी. जिरे माझ्याकडे आज अवेलेबल नव्हते, तर नंतर मी यामध्ये हिंग घालून घेणार आहे. हिंगची फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो, कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घेणार आहे, परतून घेणार आहे छान पद्धतीने. यामध्ये हळद टाकलेली आहे, चवीप्रमाणे तिखट टाकलेलं आहे. तुमच्याकडे जसे तिखट खातात त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखट ॲड करू शकतात. आणि छान ते व्यवस्थित तिखट, हळद आणि टोमॅटो व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार या कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला डाळ पातळ लागत असल्यास तुम्ही जास्त पाणी टाका. मी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने ही करणार आहे. तर इथे धुतलेली मसूर डाळ मी पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेणार आहे. तर मीठ चवीप्रमाणे इथे ॲड केल्यानंतर बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि छान फोडणी बसलेली आहे. त्यामुळे ही डाळ एकदम खमंग अशी लागते, खूप छान चवीला लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इथे मी छान बारीक चिरलेली कोथिंबीर पण इथे ॲड करून घेतलेली आहे. आणि इथे कुकरचं झाकण मी आता लावून घेणार आहे आणि याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तसं तर 2 शिट्ट्या बस होतात. आणि छान पद्धतीने कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, हे बघा. आणि इथे तुम्हाला मी दाखवते किती छान अशी डाळ गरमागरम तयार झालेली आहे. तर कलर तर इतका छान आला आहे आणि वास तर सगळ्या घरात सुटलेला आहे या डाळीचा. खूप सुंदर डाळ तयार होते ही, हे बघा किती छान होते. तर तुम्ही पण ही डाळ नक्की ट्राय करा. तुमच्याकडे अशा पद्धतीने कुकरमध्ये केलेली डाळ आवडते का, किंवा शिजवून घेतल्यावर नंतर फोडणी देतात का डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी देतात, ते मला कमेंट करून सांगा. आणि इथे मी सर्व करायला या बकेटमध्ये छोट्याशा काढून घेणार आहे. तर इथे बघा कलर किती सुंदर दिसत आहे डाळीचा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक.